अत्यंत पॉप्युलर अशा पद्धतीचे लेखक आमच्या उपस्थितीमध्ये आहे हे या खऱ्या अर्थानं जयंती उत्सवाचं एक महत्वाचं एक औचित्य जरी म्हणालो मी एक प्रसंग जरी म्हणालो तरी देखील ते वावग ठरू असं मला या ठिकाणी वाटत खऱ्या अर्थानं मी लिहितो वाचतो आचरणात काय आणतो आम्हाला निराळा आहे परंतु ज्या विषयाच्या अनुषंगानं आम्ही महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर सामाजिक पटलावर आर्थिक पटलावर सांस्कृतिक पटलावर ज्यावेळेस आम्ही आमच्या आत्मशोध घेण्याचा प्रयत्न करतो बाबाजी त्यावेळेस मला या ठिकाणी या गोष्टीच भान असलं पाहिजे जाण असली पाहिजे की खऱ्या अर्थानं आम्ही वसंतराव या ठिकाणी मांडत असताना आम्हाला यशोंतराव विस्मरण असून चालणार नाही ना तुम्ही म्हणताल की ज्याच्या वेळेस मी दोन हजार तेरा मध्ये वसंतराव नाईक जयंती उत्सवाच्या निमित्ताने शंभर कोटीची तरतूद करून राजेश महाराष्ट्र यशवंतराव चव्हाण जयंती साजरी केली आणि वसंतराव नायक साहेबांची जयंती साजरी केली आणि त्या पटलावर प्रामुख्या दोन हजार आठ पासून राजेश आपण मागणी करत होतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये महाराष्ट्रामध्ये वसंतराव नाईक साहेबांच्या नावानं एक महाराष्ट्रामध्ये कृषी विद्यापीठ असावं आणि महाराष्ट्रामध्ये नुसतं प्रसिद्धांत असून चालणार नाही तर प्रत्येक विद्यापीठामध्ये वसंतरावडे नाईक साहेबांच्या नावाने एक संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र अंदाजच केंद्र असावं आणि डॉक्टर बाबासाहेब मला मेहमान या ठिकाणी सांगावंच वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे एकमात्र असं विद्यापीठ आहे की ज्यांनी वसंतरावडे नाईक साहेबांच्या जयंती उत्सवाला अनुसरून त्या विद्यापीठामध्ये शासनाच्या निर्देशाचा भाग त्यांनी मॅनेजमेंट पॉलिसी ठराव घेऊन दोन हजार तेरा मध्ये याचा अर्थ दहा वर्षापूर्वी त्या विद्यापीठाने वसंतरावनाईक अभ्यासन केंद्राची निर्मिती केली आणि त्याच्या संचालक पदाची जबाबदारी माझ्याकडे सोपवली

ही बाब प्रामुख्याने केवळ राज्यापती नव्हे देशापुरती नव्हे तर ते आंतरराष्ट्रीय पातळीवर जाऊन पोहोचते आणि म्हणून अशा अध्यासन केंद्राला प्रामुख्यानं आठ वर्षाच्या संचालक पदाच्या कार्यकर्तीमध्ये मला तेरा खंड पुस्तक त्या ठिकाणी प्रकाशित करता आली आणि ती पुस्तक खऱ्या अर्थानं निलेश भाऊ यांचे साक्षीदार आहेत या महाराष्ट्रामधली बार्टीच्या धर्तीवरची महाज्योती सारखी योजना असेल बार्टीच्या धर्तीवरची त्या ठिकाणी त्याचे साक्षीदार आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मला आठवडा विद्यापीठामधून तो प्रस्ताव गेला आणि शेवटी मुख्यमंत्री महोदयांनी शेवटच्या बैठकीमध्ये महायुतीचा प्रस्ताव खरं तर प्रस्ताव युद्ध ते पटकाचा मला आपण पण ठेवला होता नाही अशा काही योजना आहेत आणि आणि वसंतराव राष्ट्राने प्रकाशित केलेली आहे मी दोन हजार तेरा मध्ये मर्मोकंद नावाची एक पुस्तिका प्रकाशित केली आणि त्यावर एक कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यामध्ये मर्मोकंद यशवंतराव चव्हाण वसंतराव नाईकाचे हा ग्रंथ संपादित केला याचा अर्थ की ज्यावेळेस आम्ही वसंतरावला एखादं चा नाव देतो त्यावेळेस वसंतराव एक हे केवळ बंजारा समाजाचे नेते होते केव्हा भटक्या समाजाचे नेते होते केवळ मुख्यमंत्री भटक्या समाजाचे नेते होते इतर भागस्वामीचे नेते होते एवढ्या मोठा तुझा विचार करून या ठिकाणी चालला ज्यावेळेस आम्ही यशवंतराव आणि वसंतराव आणि वसंतराव आणि यशवंतराव या एकमेकांना या जोडीला या जोडीच्या गोष्टीच्या मनमोबद्दला ज्यावेळेस विचारतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं आधुनिक महाराष्ट्राला रूपांतरित करण्याचं श्रेय कोणा एकाला देण्याचा आम्ही ज्यावेळेस हजीर प्रयत्न करत असतो त्याच ठिकाणी मला वाटतं आम्ही विचार आचार आणि सदाचाराचा आत्मघात करत असतो आणि खऱ्या अर्थानं आम्ही वसंत विचारधारेचे जर पाहिक असू तर आम्हाला ही बाब या ठिकाणी लक्षात घेतली एक बाब दुसरी बाब ही बाब मला महाराज मला या ठिकाणी म्हणावशी वाटते की ज्या वेळेस दिल्लीचं तप्त सांभाळण्याची वेळ यशोतरावर आली त्यावेळेस खंडमार साहेबांनी सावंतसाहेबांचा जर त्याच्यामधला कालावधी जर सोडला तर या

Được जातो हा सह्याद्रीचा छावा हे दिल्लीच तख्त सांभाळण्यासाठी सा जातो ही ताकद खरे अर्थाने या सह्याद्रीच्या रंगे या रंगेमध्येच आहे या महाराष्ट्रामध्येच आहे असं म्हणता येतं ज्यावेळेस ते लहान होते आणि ज्यावेळेस लहान होते त्यावेळेस तुम्हाला माहित असेल की त्या कृष्ण काकामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे की यशवंतरावचं जर उदाहरण आम्ही आत्मसात जर केलं तर मला वाटतं खऱ्या अर्थानं जयंतीचं औचित्य या ठिकाणी आम्ही साध्य केलं असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येतं त्यावेळेस यशवंतराव चव्हाण लहानपणी होतो त्यांनी प्रश्न टाकलो ते लिहिलेला आहे की चिमुक यशवंतराव असताना त्याला एक प्रश्न पडला काय प्रश्न पडला की या जगामध्ये जगामध्ये सगळ्यात मोठा माणूस कोण भेटतो ते म्हटली की आई आणि बाप थोडं पुढे गेल्यानंतर गाव दिवसामध्ये यशवंतराव वडिलाचं बोट धरून फिरायला निघाले वडिलाचं बोट धरून त्यावेळेस फिरायला निघाले तेव्हा बापाने नमस्कार सरपंच आले त्या बाटला त्या म्हणाला की ¿Qué?

आज राजकारणी हा धडा घेतला पाहिजे राजेश गौतमे आज आमदार आहात मंत्री होणार आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला फडोरसाहेब जर मुख्यमंत्री होणार मंत्री आम्ही ग्रे आहे की या ठिकाणी राजेश भाऊ हे वारंवार ते आहे की माननीय मुख्यमंत्री बोलताना वडाची गोष्ट केली काय त्रुपट आला त्यावेळेस सारखे झाले सगळ्या झाला राजेश झाला संस्था माझी विनंती आहे समाजामध्ये आता शेवट आता चालू आहे सगळं ते बरं का तर माझी विनंती आहे की जाता जाता का एवढं तरी काम करा बरं का म्हणजे बाकी काही काम केलं नाही असेल तुमचा अर्थ नाही काढला तुम्ही बरेच लीड केलेले समाजाला त्याबद्दल समाजाच्या मध्ये तुमचं मी अभिनंदन करतो पाचवी गोष्ट या ठिकाणी मी लोक एठिकाणी करणार आहे की यशवंतराव चव्हाण आणि वसंतराव नाईकाच्या दरम्यान आम्हाला जर समजून घ्यायचं असेल तर यशवंतराव चव्हाण आणि ना वसंतराव नाईक हे त्या काळामध्ये घरे अर्थात जनतेमध्ये रवामान होणारे नियंत्रण होते कापूस ठिकाणी करणार योजना असेल अनेक प्रकारच्या ज्या वेगवेगळ्या सोय योजना असतील त्या सोळा वेगळ्याची रोज होण्याचं काम हे आतां जर खोलार असले जात असेल यशवंत राष्ट्र यशवंतरावजी चव्हाण आणि वसंतराव नाईकांचं योगदान हे मोठं आहे तो कालखंड ते जर काळ आम्ही जर विसरला तर खरे आतानं महाराष्ट्रामध्ये काय होत कारण महाराष्ट्र राष्ट्राचं नेतृत्व करत आता राष्ट्रामध्ये महाराष्ट्राची स्थिती काय आहे याचा पूर्व निरीक्षण करण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून राजेश भाऊनी आम्हा पवार त्यांना त्या ठिकाणी बोलवलं मान सन्मान दिला आम्हाला या ठिकाणी बोलून आम्हाला ऐकण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला म्हणून तसं या ठिकाणी आभार आणि अभिनंदन या ठिकाणी व्यक्त करतो आणि जाता जाता मला एवढंच म्हणायचं आहे की हे कारभार खऱ्या अर्थानं पुढे गेलं पाहिजे आणि म्हणून आम्ही समाज पुढे जाईल आणि अशा अर्थानं आम्हाला या ठिकाणी काय केलं पाहिजे पुढे गेलं पाहिजे पुरुष मी सर्वांच्या या ठिकाणी आभार व्यक्त करून या ठिकाणी